नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीची जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. पुण्यातील कसबा विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू आहे. पुण्यातील विधानसभेच्या 8 मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये इच्छुक हे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महायुती तुटली आणि शिवसेना आणि भाजपाने स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. पुण्यातील 8ही मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे निवडून आले. कसबा विधानसभा मतदारसंघ हा भाजपाचा गड समजला जातो. कसबा विधानसभा मतदारसंघ भाजपाच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानं कसबा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. महाविकास आघाडीकडून काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली, तर भाजपाने माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत भाजपाचा 28 वर्षाचा गड काँग्रेसनं उलथवून लावला. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार होते. परंतु कसबा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना 14,000 मताधिक्य मिळालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत कसबा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपामध्ये काट्याची टक्कर होण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाकडून कसबा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, पुण्याच्या पहिल्या महिला महापौर कमल व्यवहारे या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तर भारतीय जनता पक्षाकडून गत विधानसभा पोटनिवडणुकीत पराभूत झालेले हेमंत रासने, भाजपाचे शहराध्यक्ष धीरज घाटे, दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल टिळक, गिरीश बापट यांच्या सूनबाई स्वरदा केळकर बापट, ajitpawar गटाकडून रुपाली पाटील ठोंबरे, ठाकरे गटाकडून ठाकरे गटाचे पुण्याचे शहराध्यक्ष संजय मोरे, विशाल धनावडे हे सुद्धा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून कोणाला तिकीट मिळतं आणि कसब्याचा आमदार कोण होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.